Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणावर लोकांना भावनिक करायचं आणि अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करून खंडणी जमा करण्याचे काम सुरेश धस आणि त्यांच्या पत्नी prajakta dhas करत आहेत. सामाजिक कार्यकर्ते Ram Khade यांनी केलेला हा खळबळजनक आरोप. तसं बघितलं तर मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या प्रकरणी खरा आवाज कोणी उठवला असेल तर तो सुरेश अण्णा धस यांनी. आका आका हा शब्द प्रयोग करून सुरेश धस यांनी valmik karad आणि मंत्री dhananjay munde यांच्या काळजात एक प्रकारे धस केलंय. आजही विरोधकांपेक्षा सत्ताधारी गटात असलेले सुरेश धस हेच खऱ्या अर्थानं valmik karad आणि गँगवर तुटून पडताना दिसत आहेत. दररोज नवनवीन खुलासे करतायत. सुरेश धस यांच्या आरोपांना उत्तर देताना मुंडेंनाही नाकी नऊ आलेत. मात्र आता याच सुरेश धस यांना नडणारे, त्याच भाषेत त्यांना प्रत्युत्तर देणारे Ram Khade हे सामाजिक कार्यकर्ते समोर आलेत. तापत्या वातावरणात त्यांनीही सुरेश धस यांच्यावर गंभीर आरोप करत सर्व मीडियाचा फोकस आपल्याकडे वळवलाय. मात्र हे Ram Khade नेमके आहेत तरी कोण? त्यांनी सुरेश धस यांच्यावर असे कोणकोणते आरोप केलेत ज्यामुळे सुरेश धस यांची अडचण वाढण्याची शक्यता आहे? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आधी बघूयात तर सुरेश धस यांच्यावर नेमके काय आरोप करण्यात आलेत. तर पवनचक्क्यांच्या माध्यमातून काळे धंदे आणि खुनाची सुरुवात ही आष्टीपासूनच सुरू झाले हे सुरेश धस यांनी विसरू नये. तीनशे सात सारखे खोटे गुन्हे दाखल करण्यात आपण मास्टर माइंड आहात. माझ्यासारख्या गरीबावर काहीच कारण नसताना सुरेश धस यांनी दोन वेळा हल्ले केले. विनयभंग, हाफ मर्डर, पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल केले. आमच्या आयुष्याचं वाटोळं केलं. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सुद्धा ते राजकारण करतायत असा आरोप Ram Khade यांनी केला. तसंच माझं पोलीस संरक्षण काढल्यानं माझ्या जीविताला धोका निर्माण झालाय. याला केवळ सुरेश धस आणि त्यांच्या पत्नी प्राजक्ता जबाबदार आहेत. अनेक देवस्थान प्रकरणं न्यायालयात निकाली लागत असताना माझं पोलीस संरक्षण काढून घेण्यात आलं आणि पोलिसांवर दबाव टाकला जात आहे. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात जेणेकरून मी न्यायालयात गेलो नाही पाहिजे, असं पाप सुरेश धस करत आहे असंही Ram Khade यांनी म्हटलंय. एवढंच नाही तर सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणावर लोकांना भावनिक करायचं आणि अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करून खंडणी जमा करण्याचं काम सुरेश धस आणि त्यांच्या पत्नी prajakta dhas करत आहेत असा खळबळजनक आरोपही त्यांनी यावेळी केला. त्यामुळं सुरेश धस यांची अडचण वाढण्याची शक्यता आहे. आता देवस्थान जमीन घोटाळा प्रकरण नेमकं आहे काय तरी ते पाहूयात. तर सुरेश धस यांच्या Ashti तालुक्यात हिंदू देवस्थानच्या जमिनी भूखंड माफियांनी गिळंकृत करत कोट्यावधींचा घोटाळा केल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते Ram Khade यांनी यापूर्वी केली होती. धस यांनी या सर्व जमिनीवर प्लॉटिंग सुरू केल्याचा आरोप त्यावेळी Ram Khade यांनी केला होता. त्यांच्या तक्रार आणि याचिकेवरून उच्च न्यायालयात आदेशानुसार बीड लाचलुचपत विभागानं सुरेश धस यांच्यासह त्यांच्या पत्नी, भाऊ आणि इतरांवर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जमीन घोटाळ्याच्या आरोपावरून गुन्हा दाखल केला होता. हेच प्रकरण उकरून काढत Ram Khade यांनी सुरेश धस यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला.
Ram Khade हे आष्टी तालुक्यातील पारगावचे आहेत. आष्टीत त्यांनी वारंवार सुरेश धस यांच्या विरोधात भूमिका घेतल्या, त्यामुळं धस यांचे कट्टर विरोधक अशी त्यांची तालुक्यात ओळख झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर योग्य संधी साधून Ram Khade यांनी Sharad Pawar गटात प्रवेश केला. Sharad Pawar यांनी सुद्धा त्यांना आष्टी तालुक्याचं अध्यक्षपद दिलं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत Ram Khade हेच आष्टीतून Sharad Pawar गटाचे उमेदवार असतील असं देखील बोललं जात होतं. मात्र Sharad Pawar यांनी ऐनवेळी mehboob shaikh यांना उमेदवारी दिली, त्यामुळे खाडे यांची संधी हुकली. मात्र तरीही त्यांनी पक्षाची साथ देत mehboob shaikh यांचा प्रचार केला. मतदारसंघ पिंजून काढला. सुरेश धस यांच्या विरोधातील विरोधाची धार कायम ठेवली. मधल्या काळात Ram Khade यांच्यावर हल्ला झाला होता, त्याची चारचाकी पेटवून दिली होती, त्यामुळं गृह खात्यानं त्यांना सुरक्षा दिली होती. मात्र दोन दिवसांपूर्वी त्यांची सुरक्षा काढण्यात आली आणि Ram Khade चांगलेच संतापले. सुरेश धस यांच्याच यामागे हात असल्याचा अप्रत्यक्ष आरोप खाडे यांनी केला. तसंच आपल्या जीवाला धोका असल्याचंही त्यांनी म्हटलं. तसंच आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून असं म्हणत Santosh Deshmukh हत्या प्रकरणावरून Ram Khade यांनी सुरेश धस यांच्यावर निशाणा साधला. सांगायचं तात्पर्य हेच की Santosh Deshmukh हत्या प्रकरणी valmik karad आणि dhananjay munde यांच्यावर आरोपांच्या फैली झाडणारे आका आका म्हणत valmik karad आणि गँगला जेरीस आणणारे सुरेश अण्णा धस यांनाही त्यांच्या तोडीचा नवा भिडू आता टक्कर द्यायला आलाय. बाकी Ram Khade यांच्या आरोपांवर तुमची प्रतिक्रिया काय आहे? सुरेश धस यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Hello Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.